साधारणपणे जी लूट चालू आहे मिंदे सरकारमध्ये, बीजेपी आणि मिंदे सरकारमध्ये, ही आपण पाहत आलो आणि वेळोवेळी आपल्याच माध्यमातून आम्ही लोकांसमोर ही लूट एक्सपोज करत आलेलो आहे. आपल्याला आठवत असेल की जानेवारी 15, 2023 या दिवशी मी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि त्याच माध्यमातून आता आतापर्यंत जे झालेलं काम आहे त्याच्यात ॲडव्हान्स मोबिलायझेशन हळूहळू मागच्याच कॉन्ट्रॅक्टर्सना द्यायला सुरू केलेलं आहे. जो जनतेला त्यांनी सांगितलं होतं की ॲडव्हान्स मोबिलायझेशन आम्ही देणार नाही. मुंबईसारख्या शहरात ॲडव्हान्स मोबिलायझेशन कधी दिला गेला नव्हता, तो द्यायला गेलेला आहे आणि कदाचित निवडणुका जवळ येतात का हा एक वेगळा विषय झाला. ती कोणी सिरियसली घ्यायची की नाही घ्यायची, कारण मागच्या वर्षी एक कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्ट झाले, ते ब्लॅकलिस्ट झालेत की नाही झालेत अजूनही पत्ता नाही. या वर्षीच्या टेंडरमध्ये एक 6 वर्षापूर्वी ब्लॅकलिस्ट झालेले कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांना काम दिलं गेलं, मोठं पॅकेज दिलं गेलं. मग हे सगळं आपण नक्की त्याच्यावर थांबणार नाही, कारण ही मुंबईची लूट सुरू आहे. पण एका बाजूला मुंबईची ही लूट सुरू असताना दुसऱ्या बाजूला रस्त्यांच्याच माध्यमातून महाराष्ट्राची तर लूट अफाट सुरू आहे, आपण पाहत असाल. मध्यंतरी अजून एक विषय आला होता, तो म्हणजे नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाचा. साधारण आलेले आहेत, पण खड्डे भरले गेलेले नाहीत. आणि तिसरीकडे जसं NHAIचा हा गोंधळ सुरू आहे, मी गडकरी साहेबांना तर विनंतीच करेन की तुम्ही येऊन खास करून हेलिकॉप्टर असेल किंवा रस्ता असेल, तुम्ही गाडीने तरी जाऊन पहा की किती खड्डे ह्या 3 महामार्गांवर पडलेले आहेत. कारण आम्ही खूप ऐकत असतो की देशात कुठे कुठे झाले, नॉर्थ बाउंड कोस्टल रोडमध्ये झाले, एक सुद्धा गर्डर लागल्याचं काम झालेलं नाही. दोनदा मला वाटतं कॉन्ट्रॅक्टर बदलले, सरकार 3 बदललेली आहेत, खातं मिंदे सरकारकडेच राहिलेलं आहे, घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांकडेच राहिलेलं खड्डे पडायला लागले. तुम्ही कोस्टल रोडचं बघा ना, तो एक जे 2 कनेक्टर्स आहेत हाजी अलीवर, हाजी अलीच्या तिथे देखील ते डांबर तर निघायला लागलेलं आहे.
टर्मिनल 1ला जोडणारा जो नवीन
तो रस्ता तुम्हाला आठवत असेल, टर्मिनल 1चा पूल जो आहे 3 महिने बंद ठेवलेला. मग मी दोनदा ट्विट केल्यानंतर त्यांना उघडायला लागला, कारण त्यांच्याकडे व्हीआयपी साठी व्हीआयपी कडे वेळच नव्हता. एक पैकेज ऐसा है जहां कॉन्ट्रैक्टर भाग गया है. बीएमसी ने तय किया था कि उसको ब्लैकलिस्ट किया जाएगा, पेनल्टी लगाई जाएगी, लेकिन पेनल्टी लगाई तो है, पैसा वसूल किया है कि नहीं पता नहीं. बाकी की वसूली सरकार की बहुत चलती है, लेकिन पेनल्टी और कॉन्ट्रैक्टर से वसूली नहीं होती. दूसरी बात यह है कि उन्हीं 4 जो पैकेज है, एक पैकेज तो बंद हो गया, 4 पैकेज में से एक भी रास्ता पूरा हो रहा है. 15 लगभग म्युनिसिपल कॉर्पोरेशन में वार्ड ऑफिसर जो अपॉइंट करने थे वो अपॉइंट किए ही नहीं प्रशासन ने. तो फिर इतना केओस जो है आज देख रहे हो, बहुत सारे ट्रैफिक जम रहा है, अनप्लान्ड रोड्स खोल रहे हैं, जैसे लग चुका है. पैसा तो आ रहा है एमएसआरडीसी में, कॉन्ट्रैक्टर्स को तो जा रहा है, कॉन्ट्रैक्टर बदला गया है. ये भी आज न्यूज आई है कि 6,788 करोड़ से एस्केलेशन हुआ. ये जो इलीगल सीएम है उनकी एक खासियत है, भले काम हो ना हो, काम होते तो है ही नहीं, लेकिन एस्केलेशन जरूर होता है. 100% एस्केलेशन से भी ज्यादा होता है. और यही तकलीफ है इस महाराष्ट्र की. या मिंदे सरकारला आणि भाजपला देणार आहे, कारण महाराष्ट्राची लूट कोणालाही बघवत नाहीये. खरं तर आता एवढे विषय जमलेले आहेत की प्रत्येक अर्ध्या तासाने एक प्रेस कॉन्फरन्स घेतली तरी आचारसंहितेपर्यंत आपण पोहोचणार. अजून 2-4 विषय आहेत, ते 2-3 दिवसात घेऊ आपण. आता उद्या मी पुण्यात चाललोय, कारण पुण्याची पण परिस्थिती अशीच.